श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज, पवन सोत हनुमान राजाधि रामचंद्र भगवान की, पवन सोत हनुमान की जय.
की जय. राम महाराज की होता हनुमान रामचंद्र भगवान की जय.
हरी हरी. आशल्य विशला होती पूर्ण, विशल्य करणी तिचा अभिमान, अतियुक्तीने आपण वेगे शोधो आणावे.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान रामचंद्र महाराज गोपाल कृष्ण भगवान गजानन गणपती महाराज पवनसुत हनुमान पार्वती पते शिव हर हर महादेव.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. रामचंद्र महाराज की जय. कृष्ण भगवान की जय. गणपती महाराज की जय. हनुमान की जय. पते शिव हर महादेव.
श्री गुरु संत मोतीराम महाराज गुरुवर्य मारुती महाराज छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मोतीराम महाराज की जय. मारुती महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
भगवान श्री गणेशाला नमस्कार करून, शंकर परमात्म्याला नमस्कार करून, सोरते मायपाला वंदन करून कथेला सुरुवात आहे. कथा प्रभू रामचंद्राचा शक लक्ष्मण शक्ती महोत्सव सोहळा देगाव या ठिकाणी साजरा होत असताना शक्ती प्रसंगानं दुसऱ्या अध्यायातील बराचसा भाग झालेला आहे आणि या ठिकाणी सुषेण असणारा हनुमंतरायाला विनंती करत आहे, हनुमंता तू लवकरात लवकर पर्वताच्या ठिकाणी जाणे आणि त्या ठिकाणच्या ज्या वस वनस्पती आहेत ते लवकरात लवकर घेऊन या आणि जेणेकरून असणाऱ्याला लक्ष्मणाला आपल्याला उठवायचंय, अशा प्रकारची विनंती सुषेण असणारा मारुतरायाला करू लागला. बोला.
स्वय घाय दाती बुजोना शतिकान प्रती आपणा अंगिनो लावो शकेवना स्वर्णा जाण तिस नाव.
महाराज म्हणायला लागले, औषधी आणण्याकरता जात असताना मारुतरायाला त्या औषधीची माहिती असणारा सुषेण नावाचा वैद्य सांगू लागला. ती औषधी जर अंगाला लावल्या लावल्या असणार ती ताबडतोब असणार.
जशाला तसं शरीर होतंय अशा प्रकारची असणारी सुवर्ण नामक नावाची वनस्पती आहे असं मारुतीरायाला सुषेण नावाचा वैद्य सांगत आहे. बोला.
पाहणे शीतळ सुकुमार खूपन शकती चंद्र कर फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
वा वा. महाराज दुसऱ्या वनस्पतीचं नाव सांगत असताना रक्तांबर म्हणजे तांबड्या रंगाचा रंग आहे आणि त्याची फुलं असणारी तांबडी आहेत. काही वनस्पती फुलावरून ओळखल्या जातात, काही वनस्पती फळावरून ओळखल्या जातात आणि काही वनस्पती पानावरून ओळखल्या जातात. अशा प्रकारचं वनस्पतीचं वर्णन असणार सुसेन असणारा मारुतरायाला सांगत आहे. काय म्हणू लागलाय बोला.
वाचवावया लक्ष्मणा करावे सवे गगमना म्हणून धरिले दोन्ही चरणा वेगे पर्यान करावे.
गमना दोन्ही चरणा. महाराज संत संताचं मिलन आहे. मारुतराय साधू आहेत, सुसेन असणारा साधू आहे. सुसेन असणारा भगवान रामचंद्राचा भाऊ लक्ष्मण याला उठवण्याकरता मारुत्र्याला कार्य सांगत आहे. आणि मारुत्र्याला कार्य सांगत असताना महाराज मारुत्र्याच्या पायाला लागत आहे. मारुत्र्याच्या पाया बरेच लोक पडतात महाराज, ऐक नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा म्हणले, शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
तुम्हालो रामदूता भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा.
अशा प्रकारचा सुषेण असणारा मारुत्र्याला विनंती करत आहे. बोला.
तू आमुचा जीवदाता तू चुकवली भवव्यता बहु बोलणे न घडे सर्वता सद्गुरु तत्वता तू आम्हा.
महाराज या ठिकाणी असणारा जास्त बोलायचं नाही. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचे निदयाळ पावे हरी.
त्या कैसा दयाळ पावे हरे.
कसं बोलायचं? साच आणि मवाळ मिथिले आणि रसाळ शब्द दैशे कल्लोळ अमृताचे.
शब्द जैसे कलोल अमृताचे.
या नियमाप्रमाणे असणारा सुषेण असणारा मारुतीराला बोलत आहे आणि खरं बोलत आहे. आणि काय बोलू लागला बोला.
तुझे नि चुकलो भववर्मा तुझे नियमा श्रीरामी प्रेमा प्रिय भावया वानरामा पर्वंगमा उठ वेगे.
आहा. महाराज म्हणायला लागले, तुझ्यामुळे असणारा हा भवसागर असणारा तरुण जाण्याची ताकद आमच्यामध्ये आली. हो, तुझ्यामुळं. कशामुळं? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला.
नाभ जोडीला.
हो, अशा प्रकारची विनंती असणारा सुषेण मारुतरायाला करत आहे. आणि तुझ्या चरणाला लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम.
बोला मुखी हरी.
भगवंताचं नाम घे आणि नाम घेतल्यानंतर परिणाम असा होईल की या भवसागरातून जाण्याचं, तरुण जाण्याचं सोपं साधन अशा प्रकारचं असणारा सुषेण मारुतरायाला सांगत आहे. बोला.
आ
हम्म
आ सो वाचवावया लक्ष्मण. कोणती होई माऊली?
पुढची पुढची
या बोलली. आ तू आमुच्या जीवदाता, तू हा चुकली भव्यता, बहु बोलणे नगडे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा
महाराज म्हणायला लागले, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
तू आम्हा.
या जगामध्ये गुरु सद्गुरु बरेच असतात महाराज. सद्गुरु कोणाला म्हणल्या जात आहे? गुरु कोणाला म्हणल्या जात आहे? एखाद्या माणसानं एखाद्या माणसाला व्यसन नसताना तंबाखूचं व्यसन लावलं ती असणारा गुरु. आणि सद्गुरु कोणाला म्हणल्या जात आहे? या भवसागरातून तरुण जाण्याची सामर्थ्य शक्ती जो देत आहे त्याला असणारा सद हो सद्गुरु म्हणल्या जात आहे. आणि अशा प्रकारचा असणारा तू सद्गुरु आहेस, अशा प्रकारची विनंती सुषेण मारुत्र्याला करत आहे. बोला
आ तुझे नि चुकलो भव ब्रह्मा, तुझे नियमा श्रीराम प्रेमा, प्रिय वावया वान रामा, बलवंगमा उठवे गे.
महाराज, पल्लवम गमा उठ वेगी. मारुत्र्याला असणार विनंती करून सुषेण बोलत आहे, तू लवकर उठ आणि लवकरात लवकर जाऊन असणार त्या ठिकाणच्या वनस्पती घेऊन ये, आणि जेणेकरून असणारा लक्ष्मण उठेल. लक्ष्मण उठल्यानंतर भगवान रामचंद्र आनंद होईल, सर्व वानर लोकाला आनंद होईल. अशा प्रकारची विनंती असणार मारुत्र्याला करू लागले. बोला
चित्ती धरोनी रघुनंदन करावे सवेग प्रयाण, येतो नि सकळार्थ संपादून विजय हो न येशील.
महाराज म्हणायला लागले, ज्याला विजयी व्हायचंय, मारुतीच्या रूपानं सुषेण सांगत आहे, पण काय करा, ज्याला विजयी व्हावं वाटत असल तर त्यानं असणारं भगवंताचं नामस्मरण चित्ताच्या ठिकाणी धरायचे. रघुनाथ स्मरणे कार्य करावे, ते तात्काळ सिद्धी जावे, करता राम असावे अभ्यंतरी. अशा प्रकारची विनंती असणारा सुषेण मारुत्र्याला करत असताना काय बोलू लागले
आ माझे नि स्वामी श्रीराम यासी, माझे नि भक्ती सुखवान रासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
महाराज? म्हणायला लागले, माझ्यामुळं असणाऱ्या या वानराला सुख होईल, माझ्यामुळे हे सर्व काही होईल, हे की नाही? असं जर ज्याला वाटत असेल तर त्याचं भजन नाही. मी आणि माझे पण विसरले ज्याचे अंतकरण, पारता तो संन्यासी जाण निरंतर.
अंतकरण
म्हणून माझ्यामुळे हे व्हायला लागलंय असा अभिमान अंतकरणामध्ये ठेवू नको. कोण सांगलंय? सुषेण सांगलंय. आणि हीच ओळी महाराज मारुत्र्याच्या हृदयाच्या ठिकाणी बसली, म्हणून असणारा त्याला हेलपाटे खावा लागले. काय म्हणू लागले बोला?
प्रेमाची जाती ऐशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐसे कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
जाणता होय तू एक, हो जाणीव व भगवंती नाही हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा.
हरिउच्चारणी पायी मोक्ष सदा.
म्हणून महाराज अशा प्रकारचे असणारी सुषेण मारुतराला विनंती करत आहे. बोला.
संभ्रमी नाही द्वंद्व बाधा, संभ्रमी नास्य सकळ पदा, छेदोनी द्वंद्वाची आकंदा परमानंदा पाविजे.
परमानंद पावी जे परमपदाला पावायचं असेल तर महाराज द्वैत सांडून द्यावं लागतो. आणि स्मरण केल्यानंतर भगवंताच्या स्मरण केल्यानंतर त्या ठिकाणी मग कोणत्याही प्रकारचं दुःख त्या मनुष्याला होत नाही. अशा प्रकारचं सुषेण मारुतीराला सांगत आहे. बोला.
ते करोनी रामस्मरणा वेगी करावे उडान, मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणोने.
उडान मार्ग चिन्ह लक्षणी. मार्गाने जात असताना हो सावध रीतीने गेलेलं पाहिजे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा.
हरिच्या लो जागरणा
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी.
आलो याच कारणासी, साच भावे वर्तावे दयानिधी संतते
बोलिले जे ऋषी साच भावे मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते येण्याची पंते चालू जाता न पळे गुंता कोठे काही.
कोठे काही.
या मार्गानं साधू संताच्या मार्गानं गेल्यानंतर कुठंच दुःखाचा आणि काठी होत नाही. अशा प्रकारचं असणार बोलू लागले. बोला.
चला,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
वाचकाची
पंढरीनाथ.
पंढरीनाथ भगवान.
सेवा रोहिणीताई देशमुख तरोडेकर हे वाचकाची सेवा करतील आणि सूचक हेच राहतील. एका लहान मुलीचा चैन या ठिकाणी पायातला हरवलेला आहे, आम्हाला सापडलेला आहे, आमच्याकडे आलाय. जर कुण्या लेकराचा असेल तर त्यांनी घेऊन जावं. सूचक हेच राहतील. सूचक नाही का? एवढं घ्या. यानंतरची जोडी अश्विनीताई जाधव देगावकर आणि सूचक.